होऊ दिली नाही. आमचे कार्यकर्ते जाऊन त्यांचा दसरा साजरा केला, त्यांच्या घराला तोरणं बांधली. हा, त्याच्यावर ऑब्जेक्शन. अरे त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. अरे मग तुम्ही लोकांनी साधा बिस्किटचा पुडा तरी न्यायचा होता. शेतकरी संकटात आहे. यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून त्याच्या मागं उभं राहायला पाहिजे. इथं राजकारण करता कामा नये. काही लोक गेले कुठे कुठे जाऊन आले तिकडे आणि परत आले, पण आम्ही गेलो जिकडे तिकडे सरकारची मदतही गेली, त्यांना त्यांचं जीवनावश्यक वस्तूही गेल्या. आम्ही त्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही म्हणालो तो भाई, आणि पाळलं आम्ही ते. त्यांची दिवाळी काळी होऊ दिली नाही. आमचे कार्यकर्ते जाऊन त्यांचा दसरा साजरा केला, त्यांच्या घराला तोरणं बांधली. हा, त्याच्यावर ऑब्जेक्शन. अरे त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. अरे मग तुम्ही लोकांनी साधा बिस्किटचा पुडा तरी न्यायचा होता, तो पण नाही नेला. आणि लोकांना बघा, इथं सभापती महोदय, स्थिर सरकार पाहिजे होतं आणि म्हणूनच महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट दिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही जे सरकार, आमची जबाबदारी वाढलेली आहे, त्यामुळे ज्या गतीने आम्ही बावीसपासून काम करतोय ती गती अधिक वेगाने यापुढे देखील आम्ही त्याला कायम ठेवतोय. जो शब्द सत्तेत येण्यापूर्वी दिलेला आहे तो शब्द आम्ही पाळत पाळत संपूर्णपणे सगळे पाळणार. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही आम्ही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही.